भाजपासोबत युती करणे ही भूतकाळातील सर्वात मोठी चूक असल्याचं मत महादेव जानकर यांनी केले व्यक्त. भाजपासोबत युती करणे ही भूतकाळातील सर्वात मोठी चूक असल्याचं मत राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांनी व्यक्त केले आहे. ते अकोल्यात बोलत होते. तर जानकर पक्षाच्या एका बैठकीसाठी अकोल्यात आले होते. तर यावेळी बोलताना त्यांनी भाजपवर जोरदार प्रहार केला. भाजपला पराभूत करण्यासाठी भाजप सोडून कोणाशीही युती करण्यासाठी आपण तयार असल्याचं जानकर म्हणाले. तर आता भाजपची काँग्रेस झाल्याचंही ते जानकर म्हणतात. इतर पक्षातील बदनाम आणि भ्रष्टाचारी नेत्यांना दबाव टाकून आपल्या पक्षात आणायचे आणि पक्ष मोठा करायचा असं भाजपाचं धोरण असल्याचं ते म्हणाले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत राष्ट्रीय समाज पक्ष जिथे शक्य झालं तिथे काँग्रेस, शिवसेना ठाकरे गट, मनसे किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादीशी आघाडी करणार असल्याचं ते म्हणाले. तर ज्या ठिकाणी आघाडी होणार नाही त्या ठिकाणी पक्ष स्वबळावर लढवणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. भाजपला पराभूत करण्यासाठी भविष्यात राजू शेट्टी, बच्चू कडू, शेतकरी कामगार पक्ष यांच्यासह रविकांत तुपकरांना सोबत घेण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं जानकर म्हणाले. 2029 मध्ये लोकसभा लढवणार असून यामध्ये केंद्राच्याच राजकारणात राहणार असल्याचं ते म्हणाले आहेत. यापुढे केंद्रातच मंत्री होणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.